जास्तीत जास्त अफेअर्स कुठून सुरू होतात? कधी विचार केलाय का? शरीरापासून नाही, एका साध्या वाक्यापासून, "We are just friends." सुरुवातीला सगळं नॉर्मल वाटतं, थोडं बोलणं, मन हलकं करणं, थोडं अटेन्शन, आणि आपल्याला वाटतं हे चुकीचं नाही. पण हळूहळू पार्टनरसोबत बोलणं कमी होतं आणि त्या फ्रेंडसोबत बोलणं वाढतं. घरात समजून घेतलं जात नाही म्हणून आपण बाहेर शोधायला लागतो. तो मला समजून घेतो, ती माझं ऐकून घेते, इथूनच सुरुवात होते. अफेअर अचानक सुरू होत नाही, तो हळूहळू घडणारा बदल असतो. एक छोटंसं वळण जे वेळेत लक्षात येत नाही आणि नकळत नात्याची दिशा बदलते. चॅट, कॉल्स, सिक्रेट्स, एक्सक्युजेस, आणि मग आपण पटवतो की relax, we are just friends. पण खरं काय? ज्या दिवशी पार्टनरपासून लपवायला लागतं, ज्या दिवशी फोन सायलेंट ठेवावा लागतो, ज्या दिवशी गिल्ट जाणवतं, त्या दिवशी अफेअर सुरू झालेलं असतं. भले शरीरानं नाही, पण भावनांनी नक्कीच. मग हे थांबवायचं कसं? पहिली गोष्ट, फ्रेंडशिप बाहेर बनवण्यापेक्षा ती आधी आपल्या पार्टनरसोबत बनवा. दुसरी गोष्ट, एकच प्रश्न स्वतःला विचारा, हे सर्व मी माझ्या जोडीदाराच्या डोळ्यात बघून सांगू शकतो का? आणि तिसरी गोष्ट, emotional cheating ही देखील चीटिंग असते, कारण शरीर विसरतं, मन नाही. यावर मला हजारो कपलसोबत काम करताना मला जाणवलं. ते सगळं मी माझ्या pre recorded course Extramarital Affair A to झेडमध्ये एकत्रित केलं आहे. जर तुम्हाला हा विषय खोलात जाऊन समजून घ्यायचा असेल, यातून बाहेर पडायचं असेल, तर बायोमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा किंवा कोर्स अशी कमेंट करा.